काही नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं अंशु विराज की मस्ती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज महत्त्वाचं म्हणजे आपला विराज इथं आलेला आहे. हाय विराज.
हाय.
<clears throat> विराज सकाळी सात झालेला आणि आज विराज आपल्याला minecraft शिकवणार आहे. मला minecraft काही जमत नाही, त्यामुळे विराज मला minecraft शिकवायचा आहे. विराज, minecraft घेऊन ये. किती MBचा आहे minecraft?
आहे 500 MB.
500 MBचा आहे का? अरे बाप, 500 MBचा minecraft विराजच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी डाउनलोड आहे. आता तो ओपन करणार आहे. एक सेकंड. तर आहे minecraft की 500 MBचा आहे नाही? आता आपण काय करणार आहे याच्यात, कसं काय करायचं आहे?
आपण नवीन वर्ल्ड बनवणार आहे. त्याच्यात आपण घर बनवणार आहे स्वतःचं आणि खूप सारे खाण्यासाठी अनाज उगवणार आहे.
हां, अनाज, अन्न उगवणार आहे. हां हां.
अन्न अन्न.
आता कशात गेला तू?
Create new world.
Create new world. हां, create new world, Survival.
हां, survival.
अजून काय असते याच्यात?
सीड असते, कोणती टाकून द्या मग वेगळं वेगळं.
नाही नाही नाही, सर्वायवल अजून दुसरा कोणता खेळ असतो?
सर्वायवल आणि क्रिएटिव्ह असते.
हां, आता सर्वायवल.
हां, सर्वायवल घेतलं मी.
हां, तर सर्वायवलमध्ये काय काय?
सर्वायवलमध्ये म्हणजे आपण मरू शकतो त्याच्यात, पण डबल स्पॉन होतो, म्हणजे हमेशासाठी मरत नाही.
अच्छा, सर्वायवलमध्ये जाणार आहोत. सर्वायवलमध्ये काय काय असते?
सर्वायवलमध्ये आपले हार्ट असतात, ते HP समजा, HP.
हां, HP असतात मध्ये. हां,
हां, तर ते अर्धी अर्धी जाते, ते समजा पूर्ण गेली तर आपण मरून जातो.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
हां,
आता आपण पुन्हा गेममध्ये जाऊया. क्रिएटिव्हमध्ये चाललो काय?
नाही, सर्वायवल घेतलं, क्रिएट टाकलं.
हां, सर्वायवलमध्येच आहे. क्रिएट टाकलं त्यामध्ये सर्वायवलमध्ये. हां, त्यानंतर काय आहे?
आता हा सुरू होत आहे.
लोडिंग व्हायला थोडा वेळ लागते. तर आपण याच्यात काय खेळणार आहे, म्हणजे सर्वायवलमध्ये काय करणार आहे?
आपण याचे घर बनवणार आहे स्वतःचं.
स्वतःचं घर बनवणार आहे. अजून बेड बनवणार आहे.
हां, बेड बनवणार आहे.
अजून?
आणि अन्न उगवणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा, चला, किती वेळ लागते रे?
बस झालंच, हे पूर्ण झालं. हा, आलं.
झालं का? उघडला? हां, अरे बापरे, खूप छान आहे रे याचं हे.
अरे बापरे, गाव भेटलं डायरेक्ट. हे खूप रेअर असते भेटणं.
अच्छा अच्छा, हे म्हणजे गाव आहे का हे?
हां, गाव आहे
हो, हे गाव आहे. हे घर कोणाचं आहे?
हे विलेजर्सचे.
विलेजर्सचे घर आहेत का हे?
हां, त्याचं विलेज आहे.
हो का, हो का, अच्छा अच्छा. हे गाव तर खूपच छान आहे रे.
आता हो,
या गावाला काही नाव बी असेल ना?
नाही, नाव नसते, विलेज म्हणतात फक्त याला.
नाव नाही आहे ना? अच्छा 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 अच्छा.
हे तोडू आपण.
अरे तोडता येते काय?
हां, खाण्याचा बंदोबस्त होऊन जाते याने.
हो का, म्हणजे कायसाठी तोडलं हे?
हे जेवासाठी.
अरे बापरे, फास्टच तोडलं आहे एकदम रे.
हो,
अरे बा, एवढं सगळं कशाला तोडत आहे?
अरे हे कमी झाले ना की हे समजा पूर्ण कमी झाले हे, तर मग आपलं हे हार्ट सगळे चालले जातात, आपण मरून जातो.
हां.
तर ते म्हणजे कमी होतात ते.
हां.
ते वाढवासाठी आपल्याला जेवण करावं लागते. तर जेवण करण्यासाठी हे असते.
हे म्हणजे फोडल्यानं जेवण होते काय?
हां. हो, हे बनवा लागते आता.
हां, हे फोडून काय ठरवलं आपण?
हां, त्यानं आपल्याला ते व्हीट भेटते, व्हीटनं ब्रेड बनते, तर ब्रेड खाऊन आपली भूक होईल ना.
फोडत कसे आहे? हां हां. अच्छा अच्छा.
हं. आता झाड तोडायला.
आता कुठं चाललो आपण? झाड?
हो.
अरे झाड नसते तोडत ना.
अरे मग काही करूच नाही शकू आपण. या गेमचा रूलच आहे तो.
अरे अरे, झाड तोडावंच लागते नाही? झाड तोडणं आवश्यक आहे. विराज झाड तोडत आहे. <laughs>
झालं आपलं झाड तोडणं.
एक झाड तोडलो.
आता इथं गेलो, इथं याचे प्लँक्स बनवता येतात.
हा कोण आहे? हा तू आहेस काय?
हो.
हां, हा आहे विराज.
हा आता स्टीव आहे तो, स्टीव नावाचा.
हां हां, स्टीव.
आता याचे प्लँक्स बनवले, आता त्याची क्राफ्टिंग टेबल बनवावं लागते आणि स्टिक बनवावं लागते.
हे क्राफ्टिंग टेबल आणि स्टिक.
हां, आणि याचे आपण टूल्स बनवू शकतो, जसं ॲक्स, कुल्हाडी, आणि पिकॅक्स बनवू शकतो, तलवारी बनवू शकतो.
हो. अच्छा अच्छा, हां हां हां. अच्छा.
मी बनवली पिकॅक्स आणि स्वॉर्ड.
हो.
हे ना तोडू शकतो, पा लवकर तुटते.
आता लवकर तुटत आहे ना?
आता याचं आपण ब्रेड बनवू.
अरे बाप रे बाप.
याचे पहिले हे बनवावं लागतं.
काय बनावं लागते?
हे बेल, हे बेल नाही, व्हीट, व्हीट.
हो.
हां, याचे ब्रेड बनतात आता.
अच्छा अच्छा. मग आता लवकर काय बनवायचं आहे आपल्याला?
थांबा.
आपला वेळ कमी आहे.
हे ब्रेड, हे ब्रेड आले.
ब्रेड बनवायचं आहे.
हां, आले समोर.
पूर्ण व्हिलेज फिरलो का आपण? पहिले पूर्ण व्हिलेजच्या राऊंड मारून येऊ, ते नंतर बनवू.
नाही, फिरतो ना. हो, हे ब्रेड बनवून जातो.
पहिले ब्रेड बनवतो काय?
बनवले हे ब्रेड.
बनवले काय? चला आता एक व्हिलेजचं पूर्ण राऊंड मारून येऊ.
हो,
पूर्ण एक व्हिलेज. अरे तू काय बनवत आहे?
तोडून राहिलो.
हां चल, व्हिलेजचं पूर्ण.
हे या विलेजर हे असतात ना, हे दोन फार्मर आहेत, या दोघीचे हे म्हणजे क्रॉप्स आहेत.
हो, व्हिलेजमध्ये काय काय आहे तर? हां, हे शेत आहे त्यांचं.
हां, शेत आहे दोन.
ते शेतात काय आहे? ते पीक कोणतं आहे?
हे आहे गाजर, नाही हे पोटॅटो आहे.
<laughs> पोटॅटो आहे. तू गाजर म्हणतो.
अरे ते तोंडातून निघते. हेही पोटॅटो आहे.
अच्छा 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 अच्छा.
गाजर, गाजर तिथे आहे, ते उगाच आहे.
हो. हे असं गाव आहे नाही?
इथं पण आहे.
हे घर आहेत का त्यांचे?
हो, हे घर आहेत त्यांचे.
हो. किती घर आहेत असे मग? हे पाच सहा घर आहेत. खूप घर आहेत.
असे 1 2 3 4 5 6, तिकडे 2, 7 8 9, 9 10.
9 घरं आम्हाला सापडले आहे तिच्यात. 9 घरं दिसले याच्यात.
आता याच्या घरात बघू काय आहे.
घरात बघू काय. अरे बापरे, किती मस्त घर आहे.
याच्यात फक्त
बेड आहे, टॉर्च पण आहे.
बेड आहे, टॉर्च.
त्यानंतर इकडे काय आहे रे? अरे झालं घर?
हा, हो, इथे चेस्ट आहे वाटत.
किती लहान घर आहे त्यांचं. खूपच बरं, सुरू झाल्यावरच घर संपलं.
हा, इथे चेस्ट आहे. या चेस्टमध्ये पोटॅटो आहे एक, 3 पोटॅटो आहेत.
अरे बापरे, त्याला चेस्ट म्हणतात नाही? ते अलमारीला चेस्ट म्हणतात.
हे आलू आहे, हे पण.
ॲपल पण आहे ना तिच्यात?
<clears throat> हो, घेतो ना,
ॲपल.
ॲपल पण घेतो.
चला आता ॲपल घेतला आहे, पोटॅटो घेतलेला आहे.
फेदर, फेदर. हा बेड, येल्लो बेड.
चला आता बेड पण घेऊन. चला, गाव पूर्ण झालं का बघ ना आपलं?
हो, सगळे असेच घर आहेत.
तसं हे आपलं गाव होतं.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
पुढच्या पार्टमध्ये आपण
मला कसा minecraftचा खेळ हा कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे?
आपण घर बनवणार आहे.
पुढच्या व्हिडिओमध्ये घर बनवणार आहे. अजून बस.
अजून बस.
फक्त चांगलं घरच बनवू.
हा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.